श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Sarika's Kitchen चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हा जो पदार्थ बनवत आहोत तुम्ही मुलांच्या डब्यासाठीही देऊ शकता, कारण खूप पौष्टिक आहे किंवा कुणाला बरं नसेल, जे आजारपणातून उठलेही असेल त्यांच्यासाठीही खूप चवीला मस्त भन्नाट पदार्थ आहे हा. अतिशय तोंडाला छान चव येते आणि तुम्ही नक्की करून बघा आणि खूप सोपाही आहे, लवकर होतो. तर चला बनवूया मग. यासाठी मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे पोळ्यांसाठी घेतो तेच गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्धी ते पाऊण वाटी रवा घालायचा आहे. हे दोन्हीच साहित्य लागणार आहे आपल्याला पिठामध्ये फक्त. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. हो, अगोदरच घाला, कारण भाज्या घातल्यावर कदाचित थोडंसं जास्तही पडू शकतं, म्हणून हे पहा. आणि मी भाज्या तुम्हाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार आहे त्या घालू शकता. मी कोथिंबीर, टोमॅटो आणि पालक आणि किसलेला गाजर घातलेला आहे आणि बटाटाही मी किसून घातलेला आहे यामध्ये. एवढ्या भाज्या तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, किंवा मुलं जे भाज्या खात नसतील त्याही तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरून किसून तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. बटाटाही मी किसून छान दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि स्वच्छ पिळून घेतलेला आहे. मस्त कोरडा करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आपण मसाले ॲड करूया. तर आपण त्यामध्ये हळद घातलेली आहे, आवडीप्रमाणे लाल तिखट घातलेलं आहे, जिरे मी क्रश करून घातलेले आहेत. आता मस्त तिळं तीळ खाल्लेले तर खरंच खूप छान असतात, म्हणून मी प्रत्येक पदार्थामध्ये बऱ्याचशा तिळाचा वापर करतच असते. म्हणून आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. आमचूर पावडर घातलेली आहे थोडीशी मी, कसुरी मेथी आपली क्रश करून घातलेली आहे. आणि हे सगळं छान आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे पाण्याने. तुम्ही दह्यामध्येही भिजवू शकता हे मिश्रण, दह्यामध्ये त्याची टेस्ट आणखीन आवडते, पण मला इथं आमच्या घरी आवडत नाही म्हणून मी दही घातलं नाही याला या पदार्थामध्ये. पण तुम्ही दह्यामध्येही घातलं तर खूप छान आवडेल, खूप छान टेस्ट येते त्याने. तुम्ही करून बघा दह्याचंही आणि पाण्याचंही दोन्ही याचं मिक्सर छान टेस्ट आणखी वाढते त्याची. तुम्ही नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, एक लाईक नक्की करा प्लीज. तर हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता हे पहा, या प्रकारे आपलं हे बॅटर रेडी आहे. आणि हे थोडंसं पाच ते दहा मिनटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत, कारण त्यामध्ये आपण रवा घातलेला आहे. रवा छान भिजला जातो, मग फुगतो तो. हे पहा, पाच ते दहा मिनटानंतर आपलं हे बॅटर असं झालेलं आहे. थोडंसं एक ते दीड कप पाणी मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि छान अशी कन्सिस्टन्सी त्याची करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, मला मी दाखवते. हे पहा, या प्रकारे आपल्याला हे बॅटर हवं आहे. आणि मी तोपर्यंत तिकडे तवाही तापत ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर प्लेन ला मोठा तवा असेल तर जास्त छान आहे.
त्यावरही अगदी सहज पटापट होतात. ही पटकन होणारी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे आणि मेन म्हणजे सगळ्यांना आवडणारी आहे, पौष्टिक आहे, मुलांनाही आवडते. मुलांच्या टिफिनसाठीही तुम्ही देऊ शकता. पण शक्यतो हा पदार्थ तुम्ही गरम गरम जेवढा खाल तुम्ही तेवढा जास्त टेस्टी लागतो. या प्रकारे आपल्याला हे तव्यावर छोटे छोटे तेल अगोदर मी तव्यावर टाकून घेतलेलं आहे आणि असे छोटे छोटे चमच्यानेच आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. जास्त मोठे नाही, छोटे छोटेच खूप छान पटकन निघतात आणि भरपूर होतात एका वेळेस. एकच मोठं करायला गेलो तर तुटतं, नाही तर नीट व्यवस्थित होत नाही ते पटकन गव्हाच्या पिठाचं असल्यामुळे. या प्रकारे छोटे छोटे करून घेऊ शकता. आणि झाकण ठेवून आपल्याला एक त्या एकच मिनटं आपल्याला ठेवायचं आहे, अर्धा ते एक मिनटं फक्त. हे पहा पटकन आपलं कसे सुकल्यासारखे झालेत वरून लगेच पीठ आणि पटकन उलटलं जातं आहे. हे पहा अजिबात चिटकत नाही आहे तव्याला, काहीच नाही. छान तुम्हाला आवडत असेल तर तेलाचा तुम्ही वापर करा, नाहीतर असंही तुम्ही भाजू शकता. पण सुरुवातीला तव्याला तेल लागतंच, नाहीतर हे बॅटर चिकटतं. तुम्ही कमीत कमी तेलाचा वापर करूनही हा पदार्थ बनवू शकता. अगदी पाच ते दहा मिनटामध्ये हे रेडी होतं, बाकी जास्त वेळ लागत नाही. टिफिनसाठीही पटकन सकाळी होणारा हा पदार्थ आहे. तुम्ही नक्की देऊ शकता मुलांना डब्यात. याबरोबर तुम्ही चटणी, सॉस वगैरे तुम्हाला जे आवडेल त्यावर त्याबरोबर तुम्ही देऊ शकता आणि अन्यथा तुम्ही असंही खाऊ शकता, कारण यामध्ये तिखट आहे आणि छान आंबटपणाही आहे आमचूर पावडरचा. तुम्ही दही लिंबू टाकलं तर तरीही चालणार आहे, यामध्ये टेस्ट आणखी वाढतेच. हे पहा अगदी पटापट भाजतात आणि पटापट निघतात. पटकन होणारा पदार्थ आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट नक्की सांगा. तुम्ही माझे व्हिडिओज बघता, कुठून बघता काय मला कमेंटमध्येही सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओज कसे बघ आवडतात, नाही आवडतात, काय चुकतं आहे काय, तुम्ही सगळं मला कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्हाला कुठल्या रेसिपीज बघायला आवडतील हेही मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सो एक लाईक तुमचा बनतोच. माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींना हे व्हिडिओज, जेणेकरून तुम्हाला मैत्रिणींपर्यंतही व्हिडिओ पोहोचतील. आणि माझ्या एक चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा प्लीज. हे पहा दुसरी बॅच मी मस्त भाजत घातलेली आहे. अगदी दोन ते तीन मिनटामध्ये भाजून रेडी होतात, जास्त वेळ लागत नाही आणि खायलाही खूप पौष्टिक आहेत. एवढ्या भाज्या असतात यामध्ये, तुम्ही अजूनही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या ॲड करू शकता. हे पहा अगदी पाहुणे जरी आले तुमच्या नाश्त्यासाठी सुद्धा हा पदार्थ खूप छान आहे, पटकन होणार आहे, पोटही भरतं. असे खूप प्लस पॉईंट आहे त्या पदार्थामध्ये, तुम्ही नक्की करून बघा. सो आपले हेही रेडी आहेत भाजून. पहा तुम्ही किती सुंदर लाल जरद कलर आलेला आहे, मस्त अशी लालसर भाजून घ्यायची आहेत. गरम गरम खाल्ल्यावर अतिशय छान लागतात, क्रिस्पी लागतात. मग फक्त थोडेसे गार झाल्यावर मऊ पडतात, त्यामुळे गरम गरमच असे करायचे आणि असे खायला द्यायचे, खूप छान टेस्टी लागतात. तुम्ही नक्की करून बघा, मला सांगा कसे झालेत आणि आवडलेत की नाही नक्की सांगा.
पहा, अतिशय अगदी दोन मिनटातच भाजून रेडी होतात. जिथे जिथे भाजले नाही आपल्याला तिथे उलटण्याने थोडंसं दाब देऊन आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत, कारण खालीवर थोडंसं बॅटर होत असतं, काही ठिकाणी भाजतात मग, त्यामुळे उलटण्याचा थोडासा दाब देऊन छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला हे. सगळे आपले भाजून रेडी आहेत. सो बघा, पाच ते दहा मिनटातच आपले सात आठ आपले झालेले आहेत हे. तुम्ही याला काय नाव द्याल तुम्ही मला नक्की सांगा, याला आपण काय नाव द्यावं हेही मला कमेंटमध्ये सांगा की या पदार्थाला आपण काय नाव द्यावं. हे पहा किती मस्त झाले आहेत, वरून क्रिस्पी आहेत आणि मऊसूतही आहेत मधून. तर नक्की करून बघा हा पदार्थ कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच माझ्या व्हिडिओजला माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि प्लीज एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री राधे राधे.